ये। लेने लगा मी विनायक श्रीराम सगर प्रभाग क्रमांक दोन तरुडा बुजुर्ग ओबीसी पुरुषमधून उमेदवारी दाखल केलेली आहे मी तरोड़ा भागात तीस वर्षापासून जनतेची सेवा करतो व राजकारणात आहे दोन हजारमध्ये मी या ठिकाणीच उपसरपंच म्हणून कार्य केले पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये त्यावेळेस जेव्हा पाणी टंचाई होती त्यावेळेस मोफत टँकरनी जनतेला पाणी दिलं दोन हजार चारला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो दोन हजार दहाला महानगरपालिकेचा सभापती आणि नगरसेवक म्हणून निवडून आलो त्यानंतर दहा वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये भाजपा ओबीसी मोर्चाचा मराठवाडा संपर्क म्हणून कार्य करत होतो मागील दोन लोकसभा झाल्या विधानसभा झाल्या आणि मराठवाड्यातला पूर्ण प्रवास मी दोन दोन तीन तीन वेळेस केला होता मी भारतीय जनता पार्टीकडे आपली उमेदवारी मागणी केली होती मला आखरीच्या क्षणापर्यंत सांगण्यात आलं की तुझी उमेदवारी निश्चित आहे पण मी तीस वर्ष कार्य करताना कार्य करत असतानासुद्धा सतत न आपल्या जनतेच्या सुखादुखामध्ये सहभागी असतो नवदुर्गा महोत्सव मंडळ हा तीस वर्षापासून मी स्थापन केलेलं आहे नवदुर्गा महोत्सव मंडळात अनेक उपक्रम घेतो दांडिया स्पर्धा असो रक्तदान एवढं सगळं माझं कार्य कर कार्य असताना जनतेच्या सुखादुखामध्ये कधी अर्ध्या रात्री धावून जातो आज दहा वर्षापासून मी लोकप्रतिनिधी नाही लोकप्रतिनिधी नसतानासुद्धा मी जनतेसाठी दोन करोड रुपयाचा विकासाचा निधी या वारडा प्रभागामध्ये आणला त्याचे कामंसुद्धा संपलेले आहेत एवढं काम करूनसुद्धा मला पक्षाने अन्याय केला म्हणून मी ठरवलं की अन्यायाविरुद्ध लढा संघर्ष योद्धा म्हणून मी या ठिकाणी अपक्ष म्हणून उभा टाकलो येणाऱ्या पंधरा तारखेला डिसेंबरला माझ्या अपक्षाचे मला चिन्ह मिळालेले आहे टी व्ही या टी व्ही निशाणीवर या तरुणा भागातील सर्व माझे मायबाप माता भगिनी मला आशीर्वाद देतील याची मला पूर्ण आशा आहे आणि मी प्रचंड मतान निवडून येईल मी आश्वासन करतो माझ्या माता भगिनीला अन्यायाविरुद्ध लढण्याचीच सवय झालेली आहे दोन हजार चारमध्ये मी विधानसभेचं तिकीट मागितलं होतं त्यावेळेससुद्धा दोनशे गावामध्ये शिवसेनेत होतो शाखा खोलल्या होत्या त्यावेळेससुद्धा मला डावळून शेतकरी संघटनेला जागा सोडली ज्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य आणि महानगरपालिका पाच वर्षामध्ये दोन निवडणूक लढवल्या त्यावेळेस ज्यावेळेस रेग्युलर निवडणूक लढवायची वेळ आली तेव्हा मला तिकीट देण्यात आलं नव्हतं त्यावेळेससुद्धा मी पक्षाचं ऐकून कार्य केलं होतं तोसुद्धा अन्याय सहन केला मी ज्यावेळेस ग्रामपंचायतचा उपसरपंच होतो त्यावेळेससुद्धा माझ्यावर अविश्वास आणला होता प्रत्येक वेळेस माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचा दहा वर्षीय कार्य करत असतानासुद्धा मला डावळण्याचा का झाला जनता माझ्या पाठीशी आहे मी सर्व जनतेला लोकांना विचारून त्यांनी मला सांगितलं विनायक तू अपक्ष उभा टाकायचे आम्ही सगळेजण तुझ्या तुला आशीर्वाद देणार आहोत त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे जे इच्छुक उमेद्वार होते नारा पक्षा मदे शामिल ते नाराज होऊन दुसऱ्या पक्षामध्ये सामील झालेत त्यांनी असा आरोप केला आहे की भारतीय जनता पार्टी हे पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन नाही ते, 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 ते तो मला माहिती नाही त्या लोकांनी के काय केलंय काय माहिती नाही बाकी ते नेते आहेत लोक मी बोलत नाही पण माझ्यावर अन्याय झाला दुसऱ्या पक्षातून लोक येऊन तुम्ही दोन वर्ष झालं पक्षामध्ये जे कोणी नेते लोक आलेत तुम्ही आला दोन वर्ष झाले पण आम्ही दहा वर्ष स सा पक्षासाठी संघटनेसाठी आज संघटनेसाठी मी मराठवाड्याचा प्रमुख असताना दहा वर्ष झालं फिरतो आहे काम करतो आहे मला डावलण्याचं एकतरी कारण असायला पाहिजे ना मग मी अन्याय कसा सहन करणार मी संघर्ष करणारा योद्धा आहे माझ्यासोबत जनता आहे मी रोज मी सा भाजप पक्षाने सांगितलं भारतीय जनता पार्टीचा जे कोणी नेते असतील त्यांनी याचा विचार करावा जनता काय आहे ते दाखवून देईल एवढंच मी सांगतो मला न्याय